हे बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा छत्रीमध्ये. हे बघा छत्री बघा, ही बघा, ही दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा किती व्हरायटी आहे बघा जेंट्ससाठी पण. ही बघा दोनशे दोनशे रुपयाने आहेत, कुठलीही घ्या, ही दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. आणि पूर्ण ब्लॅक आहे आणि बाजूला अशी कलरफुल अशी बॉर्डर येणार. आतमध्ये पण बघा, ही बघा छत्री बघा, एकदम मजबूत आहे. ही छत्री बघा, ही साडेतीनशे रुपयाला आहे. ही जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात. हे बघा ह्या टाईपमध्ये छत्री आहे. ही बघा किती मस्त आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर यांच्याकडे मिळतील तुम्हाला, जे पावसाळ्यासाठी महिला वापरू शकतात या छत्र्या. हे बघा, तसेच गर उन्हाळ्यात पण या यूज होतील, मस्त आहे हे. ही पण छत्री बघा किती मस्त आहे. हे बघा बाजूनी बघा अशी झालर टाईप अशी बॉर्डर आहे बाजूला. ही बघा, ही बघा अशी छत्री उघडून बटनानेच तुम्ही बंदही करू शकता ही छत्री. ह्या तीनशे रुपयाने आहेत, कुठलीही घ्या, ह्या तीनशे रुपयाने. आणि आपण छत्री बघा जेंट्ससाठी ह्या तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा प्रीमियम क्वालिटीच्या पण छत्र्या बघायला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा प्रीमियम क्वालिटीच्या छत्र्यांची. जेंट्स लेडीज दोन्ही प्रकारच्या छत्र्या इथे बघायला मिळतील तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्याला लागणाऱ्या छत्र्या कुठे स्वस्त दरात मिळतात ते बघण्यासाठी आपण दादर वेस्टला आलेलो आहे. ह्यांच्याकडे या छत्र्या दोनशे रुपयापासून मिळतात. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या छत्र्या यांच्याकडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला या शॉपजवळ जायचं असेल ना तर इथून तुम्ही दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेर आलात ना तर फ्रूट मार्केटच्या इथे यायचं आहे आणि समोर तुम्हाला बघायला मिळेल एक शगुन हॉटेल आहे. हे बघा, हे शगुन हॉटेलच्या समोरची जी गल्ली आहे तिथून तुम्हाला चालत यायचं आहे इथे. हे बघा या साईडला जी दादर फ्रूट मार्केटच्या इथे जाते, ही बघा ह्या साईडला. आणि इथेच हे लिनाज शॉप आहे. इथे त्यांच्या अशा बाहेर ह्यांचं छत्रीचं दुकान आहे जिथे तुम्हाला स्वस्त दरात छत्र्या मिळतील. बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे छत्र्यांमध्ये. हे बघा यांच्याकडे लहान मुलांपासून जेंट्स लेडीज दोन्ही प्रकारच्या तुम्हाला छत्र्या मिळतील. हे बघा, हे बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा छत्रीमध्ये. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा छत्रीमध्ये. यांच्याकडे दोनशे रुपयापासून तुम्हाला छत्र्या मिळतील. ते लेडीजसाठी अशा छत्र्या बघायला मिळतील. हे बघा, हे बघा किती वेगवेगळ्या कलरमध्ये अशा छत्र्या आहेत. ही कुठलीही घ्या, दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा, ही बघा, ही पण छत्री बघा किती मस्त आहे छत्री बघा. ही बघा, ही दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा किती मस्त छत्री आहे. एवढी व्हरायटी आहे यांच्याकडे दोनशे रुपयामध्ये. ही बघा, हे बघा इथे जेंट्ससाठी पण असे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा ह्या टाईपमध्ये. ही बघा, ही छत्री बघा, ही फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल जेंट्ससाठी. यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा जेंट्ससाठी पण. ही बघा दोनशे दोनशे रुपयाने आहेत, कुठलीही घ्या, ही दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा, ही बघा, ही बघा, ही पण बघा, ही पण बघा. ह्या सगळ्या दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. मित्रांनो, इथे पण बघा, जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात ही छत्री. ही पण दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये अशी यांच्याकडे मिळेल तुम्हाला. ही बघा, दोनशे रुपयाला आहे, कुठलीही घ्या दोनशे रुपयाला. ही बघा, ह्या टाईपमध्ये ही छत्री आहे. ही बघा, ही बघा, अशी बाजूनी अशी बॉर्डर येणार तुम्हाला आणि पूर्ण ब्लॅक आहे आणि बाजूला अशी कलरफुल अशी बॉर्डर येणार. हे बघा, छत्री बघा दोनशे रुपयाला. आतमध्ये पण बघा, ही बघा छत्री बघा, एकदम मजबूत आहे. ही बघा, ही दोनशे रुपयाला आहे. वाय जी डी अम्ब्रेला या ब्रँडची छत्री आहे. ही फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही कुठलीही घ्या, दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हा छत्री बघा, ह्या लेडीजसाठी साडेतीनशे रुपयाला मिळतील. हे बघा, वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा, छत्रीमध्ये ही कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळेल. ही बघा, ही पण बघा छत्री साडेतीनशे रुपयाने मिळेल तुम्हाला. ही बघा, किती व्हरायटी आहे बघा छत्र्यांमध्ये. ही पण बघा, ही पण छत्री बघा, साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. आणि हा ही जी छत्री आहे ही पण साडेतीनशे रुपयाला आहे. हे जेंट्स आणि लेडीज दोन्ही यूज करू शकतात ही छत्री. ही बघा, ही कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळेल. हे बघा, हे बघा, ही छत्री बघा, ही साडेतीनशे रुपयाला आहे. ही जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात. हे बघा, ह्या टाईपमध्ये छत्री आहे. ही बघा किती मस्त आहे, साडेतीनशे रुपयाला मिळेल. हे दोघंही यूज करू शकतात, जेंट्स लेडीज दोन्ही यूज करू शकता. आतमध्ये पण बघा, हे बघा तारा बघा, एकदम अशा मजबूत आहेत. हे बघा, साडेतीनशे रुपयाला ही छत्री. हे बघा, लेडीजच्या इथे पण छत्र्या आहेत. हे बघा, या छत्री साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. ही छत्री बघा, ही बघा किती मस्त आहे. ही साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये वेगवेगळे कलर यांच्याकडे मिळतील तुम्हाला. जे पावसाळ्यासाठी महिला वापरू शकतात या छत्र्या. हे बघा, तसेच गर उन्हाळ्यात पण या यूज होतील. मस्त आहे हे. ही छत्री बघा, ही बघा, ही पण छत्री बघा किती मस्त आहे. हे बघा, बाजूनी बघा अशी झालर टाईप अशी डिझाईन बॉर्डर आहे बाजूला. ही बघा, ही साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. मस्त आहे एकदम. यांच्याकडे ना प्रीमियम क्वालिटीच्या पण महिलांसाठी अशा छत्र्या मिळतील या. हे साडेसातशे रुपयाला आहेत ह्या बघा. आणि ह्या पण बघा छत्री, ह्या पण तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या छत्र्या आहेत या साडेसातशे रुपयाने मिळतील. बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे छत्र्यांमध्ये. लेडीज जेंट्स दोन्ही प्रकारच्या छत्र्या यांच्याकडे मिळतील. हे बघा, ह्या कशा आहेत छत्री?
फोर हंड्रेड का है,
हे चारशे रुपयाने तुम्हाला छत्री मिळेल ही. आणि ही ही पण चारशे रुपयाला, ही पण तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल.
फोर हंड्रेड का
ही बघा, हे ऑटोवाली ऑटो बटनवाली छत्री आहे, ही चारशे रुपयाने तुम्हाला मिळेल.
ये ऑटो वाला है, अपने आप बंद हो जाता है, अपने आप लॉक हो जाता है बटन।
हे बघा, या टाईपमध्ये ही छत्री आहे. ही बघा, ही बघा, अशी छत्री उघडून बटनानेच तुम्ही बंदही करू शकता. ही छत्री चारशे रुपयाने तुम्हाला मिळेल. मस्त छत्री आहे ही. हे बघा, याच्याकडे किती व्हरायटी आहे बघा छत्र्यांमध्ये. हे बघा, ह्या पण प्रीमियम क्वालिटीच्या छत्र्या आहेत बघा. हे ह्या पण चारशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, हे जेंट्ससाठी आहेत या छत्र्या चारशे रुपयाने. हे पण ऑटोमॅटिक असं बटनने तुम्ही बंद करू शकता या छत्र्या. हे बघा, मस्त आहेत एकदम. हे बघा, ह्या तीनशे रुपयाने आहेत, कुठलीही घ्या, ह्या तीनशे रुपयाने. आणि आपण छत्री बघा जेंट्ससाठी, ह्या तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, कुठलीही घ्या इथली, ही तीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा छत्र्यांमध्ये. ही कुठलीही छत्री घ्या इकडची, तीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा, कुठलीही घ्या. आणि जर ह्या छत्र्या घेतल्यात तर ह्या साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. किती व्हरायटी आहे बघा छत्र्यांमध्ये. प्रीमियम क्वालिटीच्या पण छत्र्या बघायला मिळतील. हे बघा, किती व्हरायटी आहे बघा प्रीमियम क्वालिटीच्या छत्र्यांची. जेंट्स, लेडीज दोन्ही प्रकारच्या छत्र्या इथे बघायला मिळतील तुम्हाला. लहान मुलांच्या पण छत्र्या आहेत त्यांच्याकडे. हे बघा, सगळ्या लहान मुलांच्या छत्र्या आहेत या. हे बघा, ते लेडीजसाठी पण छत्र्या आहेत. हे बघा, इथे ना दोन प्रकारच्या छत्र्या आहेत, साडेतीनशे आणि साडेचार चारशे रुपयाची रेंज आहे यांच्याकडे या छत्र्यांमध्ये. हे बघा छत्री बघा, हे बघा या टाईपमध्ये असं कवर पण येणार त्याच्याबरोबर तुम्हाला. हे बघा छत्रीमध्ये, ही छत्री बघा, ही बघा मस्त आहे एकदम. हे बघा कवर पण येणार. छत्री पण बघा केवढी मोठी आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. याच्या तारा वगैरे बघा किती जाड आहेत. ह्या फायबरच्या सगळ्या ताऱ्या आहेत बघा, किती मजबूत छत्री आहे ही. ही फक्त साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये तुम्हाला या छत्र्या मिळतील सगळ्या. हे बघा, ह्या पण छत्री आहेत, ह्या पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. ह्या बघा, ह्याच्यावर असं कवर पण येणार. हे बघा, हे बघा पाचशे रुपयाला आहेत या छत्र्या. आणि ह्या जर तुम्ही छत्री घेतल्या तर ह्या चारशे रुपयाने मिळतील तुम्हाला. हे बघा किती व्हरायटी आहे बघा छत्र्यांमध्ये. ह्या पण छत्री बघा, ह्या चारशे रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा मस्त आहेत एकदम. साठी पण अशा छत्र्या आहेत त्यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या अशा छत्र्या आहेत. हे बघा मस्त आहेत. या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या छत्र्या आहेत. हे बघा वेगवेगळ्या अशा कलरमध्ये तुम्हाला या छत्र्या मिळतील. हे बघा ह्या ज्या लेडीज छत्र्या आहेत ना, या तुम्हाला साडेतीनशे रुपयाने मिळतील. बघा किती मस्त आहेत या छत्री. हे बघा इथे पण आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला छत्र्या मिळतील. यांच्याकडे तीनशे पासून चारशेची रेंज आहे या छत्र्यांची. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्या शॉपमध्ये छत्र्यांची. हे जे लहान मुलांचे छत्र्या आहेत ना, ह्या दोनशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे फक्त दोनशे रुपयापासून तुम्हाला छत्रे मिळतील. ह्यांच्याकडे लहान मुलांपासून जेंट्स, लेडीज सगळ्यांसाठी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला छत्र्या मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. यांचा मी नाव, नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. जर तुम्हाला जर अ, व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करा. त्यांच्याकडे फक्त दोनशे रुपयापासून तुम्हाला छत्र्या मिळतील. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.